नक्कीच आज उद्धवजींचा उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये दौरा होता. आज जवळजवळ चार विधानसभाच्या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली आहे आणि नक्कीच त्यांनी जी काही जबाबदारी माझ्यावरती टाकली ती व्यवस्थितरित्या पुढे घेऊन जाण्यासाठी मी सर्व शिवसैनिकांच्या बरोबरीने प्रयत्न करीन, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
तुमचे वडील माजी खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत आणि ते आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. तर कशी लढत होईल इथे एकंदरीत?
नाही, ते मला काही सांगता येणार नाही. ते जरी खासदार असले तरी त्यांनी एक वेगळा राजकीय निर्णय घेतलेला आहे, माझा राजकीय निर्णय वेगळा आहे, त्यामुळे माझ्या राजकीय निर्णयाच्या बरोबर मी जाईन, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
वर्सोव्याच्या शाखा भेटीमध्ये उद्धव ठाकरे देखील बोलले की मी प्रचाराला येणार नाही तर मी विजय सभेला येणार. समोर जो कोणी उमेदवार असेल त्याचं डिपॉझिट जप्त करण्याची शिवसैनिकांवरती जबाबदारी, असं देखील बोललेले आहेत. कसं पाहताय तुम्ही याकडे?
नक्कीच एकदा शिवसेनेमध्ये आदेश आला की त्या आदेशानुरूप काम करणं हे शिवसैनिकांचं काम असतं आणि त्याला अनुसरून उद्धव साहेबांनी सर्व शिवसैनिकांना विचारलं आहे आणि मला असं वाटतं की उद्धव साहेबांचा या उत्तर पश्चिममधील शिवसैनिकांवरती अतिप्रचंड असा विश्वास आहे आणि त्या विश्वासानुरूपच त्यांनी हे वक्तव्य केलं असावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.